जगातील सर्वात श्रीमंत गायिका रिहाना गुजरातच्या जामनगरमध्ये दाखल झाली आहे. स्पेशली अनंत राधिकाच्या लग्नासाठी ती भारतात आली आहे. अंबानींच्या प्री वेडिंग सोहळ्यात तिचा खास परफॉर्मन्स असणार आहे. 9 ग्रॅमी अवॉर्ड्स, 12 बिलबोर्ड म्युझिक अवॉर्ड्स आणि 6 गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड तिच्या नावावर आहेत. या इंटरनॅशनल पॉप सिंगरची संपत्ती आणि एका कॉन्सर्टसाठी ती किती पैसे घेते हे ऐकून तुम्ही थक्कच व्हाल. रिहाना असा एकही यंगस्टर सापडत नाही जो रिहानाचा फॅन नाही. तिच्या एका शोसाठी ती 30 ते 40 कोटी रुपये घेते. हीच रिहाना जामनगरमध्ये परफॉर्म करते म्हटल्यावर सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. तिचा इन्कम सोर्स सांगायचा तर तिची गाणी हा प्रमुख माध्यम आहे. ती गाते, कॉन्सर्ट्स, अल्बममधून पैसे कमावते, गाण्यांच्या रॉयल्टीमधूनही पैसे कमावते. शिवाय ती बिझनेस वुमन सुद्धा आहे. तिचे काही ब्रँड्स आहेत ज्यात ब्युटी ब्रँड, इनरवेअर ब्रँड्सचा समावेश आहे. 2017मध्ये रिहानाने फेंटी नावाच्या ब्युटी ब्रँडची सुरुवात केली होती, ज्याची व्हॅल्यू 2300 कोटी रुपये असल्याचं 2021च्या फोर्ब्सच्या रिपोर्टमध्ये समोर आलं होतं. तर 2018मध्ये रिहानाने innerwear brand Savage Fenty launch केला होता, ज्याची व्हॅल्यू 2238 कोटी रुपये इतकी आहे. याशिवाय ती इंस्टाग्राम पोस्टमधून कोटींनी पैसे कमावते. तिच्या इंस्टाग्राम पेजेसवर मिलियनमध्ये फॉलोअर्स आहेत. तिच्या पर्सनल पेजवर 152 मिलियन फॉलोअर आहेत, तर फेंटी ब्युटी या बिझनेस पेजवर 12.7 मिलियन फॉलोअर आहेत. ती या पेजेसवर एका स्पॉन्सर्ड पोस्टसाठी अंदाजे 7 कोटी रुपये घेते. म्युझिक टूर्समधून तर ती सर्वाधिक पैसे कमावते. Last Girl on Earth tour, Out tour, Diamonds World tour असे तिचे टूर फेमस आहेत. यातील डायमंड वर्ल्ड टूरमधून तिने 2013मध्ये अंदाजे 1100 कोटींपेक्षा जास्त कमाई केली होती. तर 2024मध्ये रिहानाने रॅपर एमिनेम सोबत एक टूर केला होता. त्यावेळी फक्त 6 शोमधून त्यांनी 298 कोटी रुपये कमावले होते. फोर्ब्सच्या रिपोर्टनुसार रिहानाची एकूण संपत्ती 11,000 कोटी रुपये आणि त्यामुळंच ती जगातील सर्वात श्रीमंत महिला गायिका आहे. अशी ही गायिका अंबानींच्या कार्यक्रमात परफॉर्म करणारे तेव्हा काय माहोल असेल याचा विचारही करणं अवघडच. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी News18 लोकमतला फॉलो करायला विसरू नका.